श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 27 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी कोणते विशेष क्षण घेऊन येणार? कोणत्या राशीच्या लोकांना यशाच्या वाटा खुल्या होतील? कोणाच्या नात्यांमध्ये गोडवा वाढेल आणि कोणाला गैरसमजांना सामोरे जावे लागेल? आर्थिक बाबतीत लाभ होईल की खर्च ताण वाढवतील? कसा असेल नेमका आजचा दिवस? त्यासाठी जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. मेष, एखादी आनंदी वार्ता मिळेल. महिला वर्ग खुश राहील. इच्छा नसताना एखादे काम करावे लागू शकते. विद्यार्थ्यांना चांगला काळ असेल. जोडीदाराची कृती खटकू शकते. जवळच्या व्यक्तीच्या वागण्याने मन दुखावेल. बरेच दिवसापासून राहिलेले काम पूर्ण होईल. दिवस सत्कारणी लावण्याचा आनंद मिळेल. वृषभ, आवडीच्या गोष्टी कराल. व्यावसायिक संधीकडे लक्ष ठेवावे. दिवस मनासारखा घालवाल. मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात. योग्य मूल्यमापन करावे. गुंतवणूक लाभदायक ठरेल. अति अपेक्षा ठेवू नका. योग्य तर्क करावा लागेल. उत्तम आरोग्यदायी दिवस असेल. काहीतरी वेगळे करण्याचा विचार मनात येईल. मिथुन, वादाचे प्रसंग टाळावेत. हातातील अधिकार वापरता येतील. स्वतःला बंधनात अडकून घेऊ नका. आर्थिक बाजू बळकट करावी. मानसिक समाधान लाभेल. एकाच गोष्टीचे अनेक अर्थ निघू शकतात. दिवसाची सुरुवात आनंदात होईल. आपल्या दिवसाला गती देणारे कार्य घडेल. तुमच्यात सकारात्मक बदल घडून येतील. कर्क, दिवस आळसात घालवाल. घराबाहेर वावरताना योग्य काळजी घ्यावी. देणी घेणी मिटतील. हट्टीपणा सोडावा लागेल. अतिविचार करण्यात वेळ वाया घालवाल. मिळकतीच्या क्षेत्रातील समस्या दूर होतील. घरातील कामात गुंग व्हाल. प्रशंसेस पात्र व्हाल. विद्यार्थ्यांना नवीन कार्य करण्याची संधी मिळेल. सिंह, आजचा दिवस चांगला जाईल. विरोधकांच्या टीकेकडे दुर्लक्ष करावे. छंद जोपासण्यासाठी वेळ काढावा. कामावर अधिक लक्ष केंद्रित करावे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल. आपल्या कलागुणांना वाव मिळेल. कौटुंबिक समस्या सामंजस्याने हाताळा. आरोग्यात सुधारणा होईल. कार्यालयीन वातावरण अनुकूल राहील. कन्या, आर्थिक धनलाभ संभवतो. शेजार धर्म पाळावा लागेल. कशाचाही गैरफायदा घेऊ नका. तडकाफडकी निर्णय घेऊ नका. मित्रांचा सल्ला लाभदायक ठरेल. वादाचा मुद्दा जिंकाल. व्यवसायात जपून निर्णय घ्या. घरासाठी नवीन खरेदी केली जाईल. मनाची चलबिचलता जाणवेल. भावनिक गुंता वाढवू नका. तूळ. उदार उसनवारी आज करू नका. नियोजित वेळेवर केलेली कामे फळाला येतील. प्रबळ इच्छेवर कामे होतील. औद्योगिक व्यवहारात चोख राहा. प्रेरणा प्रामाणिक हवी. कोणावरही चटकन विश्वास ठेवू नका. दिवसाचा बराच काळ कामात गुंतून राहाल. मानसिक स्वास्थ्य जपावे. विचारांना योग्य दिशा द्यावी. प्रिय व्यक्तीला दुखावू नका. वृश्चिक. प्रकृतीकडे लक्ष द्यावे लागेल. कायदेशीर सल्ला घ्यावा. घरातील वातावरणाकडे लक्ष ठेवा. मुलांचा विचार समजून घ्या. प्रलंबित येणी मिळू शकतात. कामे ठरल्याप्रमाणे होतील याकडे लक्ष द्या. सामाजिक कामासाठी वेळ द्याल. जोखीम पत्करून काम कराल. स्थावर खरेदी विक्रीचे व्यवहार पुढे सरकतील. धनु. अफवांवर विश्वास ठेवू नका. मन विचलित होऊ देऊ नका. मोठे व्यवहार करताना सावध राहा. जोडीदाराविषयी गैरसमज टाळा. परिस्थितीत सुधारणा होईल. समोरच्या व्यक्तीची समजूत काढावी लागेल. दैनंदिन कामात बदल करून पाहावेत. कौटुंबिक गोष्टी सुरळीत पार पडतील. व्यापारी वर्ग खुश राहील. मकर. धार्मिक ग्रंथांचे वाचन कराल. प्रलंबित गाठी घेता येतील. जवळचा प्रवास पुढे ढकलावा. बौद्धिक क्षमता वाढीस लागेल. अपुऱ्या ज्ञानावर ठाम मत वर्तवू नका. जोडीदाराचा हट्ट पुरवावा लागेल. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. बोलण्याची घाई करू नका. कौटुंबिक वातावरणाकडे लक्ष ठेवावे. मन शांत ठेवावे. कुंभ. मैत्रीत वाद होणार नाहीत याची दक्षता घ्या. मनात अकारण चिंता निर्माण होऊ शकते. जुने वाद उकरून काढू नका. बोलण्याच्या भरात शब्द देऊ नका. पूर्वनियोजित कामे करावीत. घरातील कामे मार्गी लागतील.
करमणुकीत बराच वेळ घालवाल. ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद लाभेल. घरातील सदस्यांचा सल्ला घ्यावा. आपली प्रतिमा जपावी. मीन. अचूक माहिती मिळवावी. मनाची चंचलता वाढेल. आतताईपणे कृती करू नका. घराचे व्यवहार मार्गी लागतील. फार कडक धोरण घेऊ नका. बहुतांश गोष्टी काळावर सोडाव्यात. मित्र व नातेवाईकांशी जपून व्यवहार करावेत. कचाट्यात सापडू नका. आपली ऊर्जा कामी लावा. वादाच्या प्रसंगात हस्तक्षेप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.